हा एक नगरसेवक टू खासदार असा एक प्रवास करणारी ही सगळी निवडणूक होती. गेल्या दहा वर्षात जी काँग्रेसची पडझड झाली ती फार विदारक होती. आणि माउथ पब्लिसिटीवर धंगेकरांचा खूप भर असतो, ती पण खूप व्यवस्थित झाली, पण ती त्यांना ह्यावेळेस मतामध्ये परिवर्तित करता आलेली नाही.
धंगेकरांनी स्वीकारलं नाही आहे काँग्रेस. या जबाबदारी देण्यामागं कास्ट फॅक्टर असू शकतो.
कलमाडीनंतर पुणे शहराचं असं हक्काचं नेतृत्व पुण्याला मिळालेलं नव्हतं.
देवेंद्र फडणवीसांचे अत्यंत निकटवर्ती असे मोहोळ यांना मानलं जातं, याचा कुठेतरी इफेक्ट झाला असेल का?
हो, बारामतीमध्ये अजितदादांना यश मिळाले नाही, पालकमंत्री होते. तर आता भाजपने काहीतरी वेगळा नक्की विचार सुरू केलेला आहे, कारण की भाजपला अख्खा अजित पवारांसाठी अख्खं पुणे मतदार पुणे जिल्हा त्यांना काही रिकामी सोड सोडून देता येणार.
सोडून देता येणार. murlidhar mohol यांचं जे खासदार मंत्रिपद आहे तर राष्ट्रवादीला एक प्रकारे एक पाऊल पुढे जाऊन इशारा देण्यासारखा आहे का?
महापालिका निवडणुका झालेल्या नाही आहेत अडीच वर्षापासून. आता जेव्हा निवडणुका होतील तेव्हा पुन्हा एकदा भाजपची सत्ता आणणं हे त्यांच्या पुढचं मुख्य आव्हान राहणार आहे.
लोकसभा निवडणुकीचा निकाल नुकताच लागलेला आहे आणि आता मंत्रिमंडळाचा विस्तार देखील झालेला आहे आणि पंतप्रधान म्हणून नरेंद्र मोदी यांनी शपथ देखील घेतलेली आहे. मात्र या मंत्रिमंडळाच्या विस्तारात संपूर्ण पुण्याला आणि पश्चिम महाराष्ट्राला, महाराष्ट्राला अतिशय सुखावणारा एक निर्णय केंद्रीय मंत्रिमंडळाच्या निमित्तानं झालेला आहे. या केंद्रीय मंत्रिमंडळात पुण्याचे माजी महापौर आणि विद्यमान खासदार murlidhar mohol यांचा समावेश करण्यात आलेला आहे. murlidhar mohol यांची निवडणूक अतिशय चर्चेचा विषय बनली होती. या निवडणुकीत भव्य दिव्य अतिशय दिमागदार असा विजय मिळवला आणि आता त्या विजयानंतर आता आणखी एक पुण्याला सुखद धक्का मिळाला. तो धक्का म्हणजे केंद्रीय मंत्रिमंडळात murlidhar mohol यांचा समावेश. हा समावेश, murlidhar mohol यांचा जो समावेश आहे केंद्रीय मंत्रिमंडळातला, हा किती महत्त्वाचा आहे आणि त्याच्यावरती प्रकाश टाकणारी ही आजची मुलाखत असणार आहे. या या मुलाखतीच्या निमित्तानं murlidhar mohol यांचं आजवरचं राजकारण, पुढची त्यांची दिशा आणि या निवडणुकीच्या निमित्तानं जे काही घटना झाल्या, घडामोडी झाल्या, त्या घटना घडामोडींचा उहापोह आपण या मुलाखतीत करणार आहोत. माझ्यासोबत बोलण्यासाठी सकाळचे सिनियर पत्रकार ब्रिजमोहन पाटील आहेत आणि आज आपण त्यांच्याकडनं या सगळ्या गोष्टींवरती चर्चा करणार आहोत. त्यांच्याकडनं आपण murlidhar mohol यांची पुढील राजकीय कारकीर्द कशी असेल, भवितव्य कसं असेल आणि आजवर त्यांनी कशा पद्धतीने राजकारण केलं हे समजून घेतोय. सर धन्यवाद. मला सुरुवातीला विचारायचं आहे की ही जी निवडणूक होती या निवडणुकीच्या निमित्तानं सगळ्यांची अतिशय चर्चा झाली या पुण्यातल्या निवडणुकीची. तुम्ही अतिशय जवळने ही निवडणूक पाहिली, ही वेगळ्या अर्थानं कशी होती, या निवडणुकीत महत्त्वाचे पैलू काय होते?
मुळात म्हणजे ह्यावेळेसची लोकसभा निवडणुकीला जे काही उमेदवार सगळे उभे होते, murlidhar mohol असो भाजपचे, काँग्रेसचे रवींद्र धंगेकर असो, वंचितचे वसंत मोरे असो किंवा एम आय एमचे आणि सोनके असो, ह्या तिघांना जी पार्श्वभूमी होती ती महापालिकेची पार्श्वभूमी होती.
हम्म.
धंगेकर जरी एका वर्षापूर्वी आमदार झाले असले तरी त्यांची ती तशी नगरसेवक पदाचीच कारकीर्द ते इकडं आले इकडं आलेले होते.
हम्म, हम्म.
त्याच्यामुळं हा एक नगरसेवक टू खासदार असा एक प्रवास करणारी ही सगळी निवडणूक होती.
हम्म.
त्याच्यामुळं ह्या जे उमेदवार होते त्याच्यामुळे ह्यांचे जे दृष्टिकोन पण जो होता तो असा खासदार म्हणून असण्यापेक्षा एक पुणे शहरातला एक महत्त्वाचा नगरसेवक जसा असतो त्या पद्धतीने यांचा प्रचार सुरू होता.
हम्म. बरं.
त्याच्यामुळं पुण्याच्या भोवती पुण्याचा विकास आणि महापालिकेचे जसे प्रश्न मांडले जातात त्याच पद्धतीने यांच्याकडनं प्रश्नांची मांडणी सुरू होती.
हम्म.
म्हणून ही एकदम खालच्या लेवलला ही निवडणूक राहिली. जरी मुरलीधर मोहोळांनी मोदींचं नेतृत्व आणि त्यांनी केलेल्या कामाचा प्रचार केला जात असला तरी अखंड प्रचाराची जी लाईन होती ती अख्खी म्हणजे स्थानिक पातळीवरचीच ही सगळी प्रचार यंत्रणा होती.
हम्म.
ह्याच्यातनं हा हा एक वैशिष्ट्य होतं.
हम्म.
आणि दुसरं म्हणजे हे सगळे तरुण आहेत.
हम्म.
आत्ता जे पुण्याचे सगळे जे उमेदवार एकदम तरुण होते, त्याच्यात कोणी पन्नाशीच्या पुढचा कोणी आणि खूप असा अनुभवी असा कोणी राजकारणाला मातब्बर असा कोणी नव्हता. तर हे पुण्याची जी नवीन पिढी आहे राजकारणातली ती कुठल्या तरी पुढच्या टप्प्यावर जाऊ पाहणारी ही नक्की पिढी होती. हे पुण्याच्या निवडणुकीचं उमेदवारांचं वैशिष्ट्य मला वाटतं.
आपण जर पाहिलं तर पुण्याच्या निवडणुकीत, लोकसभेच्या निवडणुकीत मुरलीधर मोहोळ यांचा विजय निश्चित मानला जात होता. त्याच्या मागं काय कारण होते? आता निवडणूक झाल्यानंतर, रिझल्ट लागल्यानंतर तुम्ही सांगा.
म्हणजे हे की हे निश्चित आहे की मुरलीधर मोहोळांचा विजय निश्चित आहे हे सांगितलं जात होतं. कारण की मुळात म्हणजे इथलं जे गेल्या दहा वर्षात जी काँग्रेसची पडझड झाली ती फार विदारक होती.
हम्म.
म्हणजे गेल्या वर्षी पोटनिवडणुकीमध्ये रवींद्र धंगेकरांनीच विजय मिळाल्यानंतर काँग्रेसला असं पुन्हा एकदा तरतरी आली, उत्साह आला.
हम्म.
पण त्याच्यात त्याचा उपयोग त्यांनी संघटना बांधणीसाठी गेल्या वर्षभरात केला नाही.
हम्म.
त्यांची जी अंतर्गत धुसफूस आहे सगळी काँग्रेसमधली ती त्यांनी मिटवण्याचा प्रयत्न केला नाही.
हम्म.
आत्ता पण जे काही काँग्रेसचे शहराध्यक्ष आहेत ते पण प्रभारीच आहेत, त्यांना कायमस्वरूपीच अजून अध्यक्ष निवडता आलेला नाही.
हम्म. हम्म.
मुळात म्हणजे आणखीन म्हणजे धंगेकरांनी काँग्रेसला स्वीकारलेलं आहे का हा फार महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि धंगेकर काँग्रेसमध्ये जरी असले तर ते पूर्ण असे काँग्रेसमध्ये एकजीव झालेले नाही आहेत.
धंगेकरांनी स्वीकारलं नाही आहे काँग्रेसला. हम्म. हम्म.
त्यांच्या प्रचारामध्ये पण आपण बघू शकतो काँग्रेसचा फक्त ते हात घ्यायचे, राहुल गांधीचा कधी फोटो वापरायचे, काँग्रेसचं नाव पण कधीतरी वापरायचे.
बर. हम्म.
म्हणजे असं काय म्हणजे जसं राष्ट्रीय पदावरची निवडणूक असल्यानंतर राहुल गांधींचा फेस एक सर्वत्र जाणं आवश्यक होतं, तसं मात्र रवींद्र धंगेकरांनी मात्र राहुल गांधी आणि काँग्रेसचं जे काही सगळं आहे ते त्याला लांब ठेवलेलं होतं.
हम्म.
जेव्हा त्यांना उमेदवारी जाहीर व्हायची होती रवींद्र धंगेकरांना, त्याच्या आधी त्यांना आमदार म्हणून एक वर्ष झालेला होता, त्याच्यासाठी त्यांनी कसबा मतदारसंघातनं रॅली काढली.
बरोबर. हम्म.
त्यावेळेस पण त्यांनी काँग्रेसचं कुठं काही अस्तित्व त्यांच्या त्या रॅलीमध्ये दिसू शकलेलं नव्हतं.
हम्म.
हे थोडंसं काँग्रेसचे कार्यकर्ते धंगेकरांना मानायला लागले, पण काँग्रेसचे जे महत्त्वाचे पदाधिकारी आहेत त्यांना कुठे वाटतं असं नाही की आपण काँग्रेस पक्ष आहोत तर आपल्याला त्यांनी स्वीकारलं पाहिजे.
हम्म. हम्म.
ह्याही पदाधिकाऱ्यांनी धंगेकरांना स्वीकारणं खूप अपेक्ष अपेक्षित होतं. ते अजून पण बाहेरचे आहेत असं म्हणणं ते उपयोगाचं नव्हतं.
हम्म.
तर हा एक थोडासा काँग्रेसच्या बाजूने ड्रॉबॅक होता आणि त्यांची बूथ लेवलची जी यंत्रणा आहे ती तेवढी मजबूत झालेली नव्हती.
हम्म. हम्म. हम्म.
तर हेच मेन कारण आहे की खासदारपदाचा उमेदवार म्हणून त्यांची स्वतःची पण यंत्रणा धंगेकरांना तेवढी उभी करता नव्हती आलेली.
हम्म.
तर त्यांना फक्त एक शहरापर्यंत पोहोचण्यासाठी नक्कीच धंगेकरांना फायदा झाला. धंगेकरांचं नुकसान काही झालेलं नाही ह्याच्यात, धंगेकरांचा फायदा झाला, पण ती सीट त्यांना काढता आलेली नाही.
हम्म. हम्म.
त्यांची माउथ पब्लिसिटीवर धंगेकरांचा खूप भर असतो, ती पण खूप व्यवस्थित झाली, पण ती त्यांना ह्यावेळेस मतामध्ये परिवर्तित करता आलेली नाही.
हम्म.
कारण की परत एकदा पुण्याचे जे आंतरराष्ट्रीय स्तरावरचे इश्यू आहेत, केंद्रातले जे विषय सोडणारे विषय सोडले पाहिजेत.
हम्म.
एकंदरीत पुणेकरांना सत्ता भाजपचीच येईल केंद्रात असं वाटत असावं, त्याच्यामुळे त्यांनी पुणेकरांना पुणेकरांनी धंग मुरलीधर मोहोळांना भरभरून मतदान केलं. असं वाटायचं की सगळ्यांना हे तीस चाळीस हजाराच्या मध्ये कुठं निवडणूक येते काय, म्हणजे घासून निवडणूक होईल ना, थोड्याफार मतदान murlidhar मोहोळ, पण नाही, दोन हजार एकोणीसच्या तुलनेत दोन जवळपास दोन लाखाचं लीड कमी झालं, पण murlidhar mohol सव्वा लाख मताने म्हणजे प्रतिष्ठित मताने ते निवडून आलेले आहेत.
बरोबर बरोबर. जसं तुम्ही आता सांगितलं की पुणेकरांना वाटत होतं की देशामध्ये सरकार पुन्हा भाजपचं असेल, अपेक्षेप्रमाणे पुन्हा एन डी एचं भाजपचं सरकार आलेलं आहे. आणि आज आपण पाहिलं तर murlidhar mohol यांचा केंद्रीय मंत्रिमंडळात थेट समावेश झाला आहे. नगरसेवक, नंतर महापौर आणि आता थेट केंद्रीय मंत्रिपदी खासदार झाल्यानंतर वर्णी लागणं, हे याच्याकडे ह्या प्रवासाकडे कसं पाहताय? कारण तुम्ही पालिकेत सोबत काम केलेलं आहे, जवळून पाहताय.
मला तर वाटतं ह्याच्यासाठी ह्याच्यासाठी तर मला वाटतं स्वतः murlidhar mohol शॉकमध्ये असतील, त्यांचे सहकारी शॉकमध्ये असतील. आपण तर म्हणजे कोण विचार केला ना की जो माणूस चार तारखेला खासदार झालेला, आज नऊ तारीख आहे, म्हणजे पाच सहा दिवसाच्या आत राज केंद्रीय मंत्रिमंडळात जाणार, मोदींसोबत काम करणार, ही कोणीच अपेक्षा केलेली नव्हती.
हम्म.
कारण की हां हां कारण की नवीन खासदार असल्यानंतर लगेच संधी मिळेल असं काय आपण म्हणलेलं नव्हतं.
प्रिडिक्ट केलं नव्हतं. हम्म.
आणि कारण पुणे महाराष्ट्रामध्ये ऑलरेडी जे नऊ खासदार भाजपचे निवडून आले त्याच्यातले पियुष गोयल, नितीन गडकरी, नारायण राणे हे जुने खासदार जुने खासदार आहेत, जे की त्यांना परत मन सिनियर आहेत, त्यांना परत मंत्रिमंडळात स्थान मिळू शकतं, एक ही हा अंदाज लावला जात होता.
हम्म. बरोबर बरोबर. हम्म.
पश्चिम महाराष्ट्रामध्ये भाजपचे दोनच खासदार आहेत, एक आहेत murlidhar mohol आणि दुसरे साताऱ्याचे उदयन महाराज भोसले.
हम्म. हम्म.
तर आता ह्या दोघांपैकी चॉईस कोणाचा असू शकतो?
हम्म.
तर उदयनराजे भोसले दोनदा आता खासदार झालेले आहेत, तर कदाचित त्यांना किंवा मग कोणीच नाही, तर रक्षा खडसेंचा क्लेम होता, त्यांनाही घेतलंच आहे, पण त्या तशा अनुभवी खासदार आहेत, म्हणजे ह्यांची काय पहिली टर्म नाही, ती तिसरी टर्म आहे त्यांच्या माझ्या मते त्यांची.
हम्म. हो होत. हम्म. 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 हो.
तर हा एक वेगळा प्रवास होता आणि त्याच्यामुळं हा अनपेक्षित सुखद धक्का तुम्ही सुरुवातीला जे म्हणलात तर त्या पद्धतीने होता. आणि आता म्हणजे खरंच चांगलं एक पुण्याच्या दृष्टीने चांगलं झालेलं आहे, कारण की जेव्हा पी व्ही नरसिंहरावांची सत्ता आलेली होती भारतामध्ये, काँग्रेसचे स्वतः सरकार, एकोणीसशे तेव्हा एकोणीसशे पंच्याण्णव शहाण्णवला सुरेश कलमाडी हे तेव्हाचे पुण्याचे खासदार होते, तेव्हा पंच्याण्णव शहाण्णवला ते केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री झालेले होते.
हम्म. बरोबर. हम्म. हम्म.
म्हणजे तेव्हा जवळपास एकोणतीस वर्षापूर्वी पुण्याला एक मंत्रिपद भेटलेलं होतं.
हम्म.
त्याच्यानंतर गेल्या एकोण प्रकाश जावडेकर हे राज्य राज्यसभेवरून निवडून गेलेले होते.
प्रकाश जावडेकर होते, पण ते राज्यसभेवरती होते. हम्म.
ते दोन हजार चौदाला जेव्हा सत्ता भाजपची आली तेव्हा ते मंत्रिमंडळात होते. माझ्या मते ते एकोणीसशे एकोणीसशे पण सत्ता आली तेव्हाही ते केंद्रीय मंत्रिमंडळात होते. पण शेवटी एक लोकसभेचा उमेदवार खासदार जेव्हा एक तो जातो केंद्रीय मंत्रिमंडळात, त्याचा एक वेगळा प्रभाव पडलेला असतो. त्याच्यामध्ये कार्यकर्त्यांची मोठी शक्ती असते. त्या कार्यकर्त्यांना वाटते की अरे आपला आपला जवळचा माणूस केंद्रीय मंत्रिमंडळात, त्याचा एक वेगळा प्रभाव शहरावर पडतो, शहराच्या आजूबाजूच्या काही मतदारसंघावरही पडू शकतो.
हम्म.
त्याच्यामुळं आगामी विधानसभेचं कदाचित भाजपचं हे गणित असावं की त्याच्यामुळे त्यांनी नवख्या असलेल्या मुरलीधर मोहोळांना एक मोठी जबाबदारी घेण्याचा निर्णय घेतलेला असावा.
गणित असू शकतं. या जबाबदारी देण्यामागं कास्ट फॅक्टर असू शकतो का काय?
नक्कीच आता आपण बघतोय की मराठा आरक्षणाचं मोठं आंदोलन महाराष्ट्रात पुन्हा एकदा जरांगे पाटलांनी सुरू केलेलं आहे.
हो.
तर कुठंतरी नक्की महाराष्ट्रामध्ये हा कास्ट कास्टिझमचं होत असताना त्यात मराठा समाजाला प्रतिनिधित्व देणं गरजेचं आहे. त्याच्यामध्ये murlidhar mohol एक आणि रक्षा खडसे हे दोन आता मराठा मंत्री होत आहेत, म्हणजे झालेले आहेत.
हम्म.
तर हे एक चा मराठा समाजाला आगामी विधानसभा निवडणुकीत भा भा भाजपपासून दूर राहू नये, पश्चिम महाराष्ट्रामध्ये एक चांगला फेस असला पाहिजे की जो स्थानिक आहे आणि तो पश्चिम महाराष्ट्रातला महाराष्ट्रातलाच आहे असं त्यांना वाटलं पाहिजे.
बरोबर. हम्म.
त्याच्यासाठी भाजपने हा निर्णय घेतला आहे. आणि विशेष म्हणजे मुरलीधर मोहोळांकडे आता गेल्या जवळपास एक दीड एक वर्षापासून भाजपच्या सरचिटणीस पदाची जबाबदारी आहे.
हम्म. हम्म.
तर त्याच्यामध्ये ते पश्चिम महाराष्ट्र त्यांनी सगळं पिंजून काढलेलं आहे.
हम्म.
त्यामुळे प्रत्येक लोकसभा मतदारसंघात, विधानसभा मतदारसंघात त्यांचे दौरे झालेले आहेत. त्याच्यामुळं murlidhar mohol हे नाव कुठेतरी पश्चिम महाराष्ट्रातल्या भाजपच्या कार्यकर्त्यांपर्यंत पोहोचलेलं आहे.
हम्म.
त्यांनी आणखीन त्याचं म्हणजे ह्याच्यातनं तिथली पश्चिम महाराष्ट्रातली जी संघटनात्मक सगळी रचना आहे ती बळकट करण्याचा प्रयत्न पण ह्या मंत्रिमंडळात त्यांचा समावेश करून घेतल्याचा फायदा मला दिसून येतो ह्याच्यात.
हम्म. हम्म. याबरोबरच देवेंद्र फडणवीसांचे अत्यंत निकटवर्ती असे मोहोळ यांना मानलं जातं.
हो,
याचा कुठेतरी इफेक्ट झाला असेल का, किंवा फडणवीसांचं अजूनही केंद्रात वजन आहे हे त्यातनं दिसून आलंय का?
नक्कीच. कारण की मला असं वाटतं की ह्यावेळेस लोकसभेची निवडणूक झाली, भाजपचा दारुण पराभव झाला, तेवीसवरनं खासदारांची संख्या नऊवर आली, त्यांनी त्याची जबाबदारी स्वतःवर घेतली फडणवीसांनी.
नऊ वर ते आले. हम्म.
त्याच्यामुळे आणि त्याच्यामुळं केंद्रीय नेतृत्व नाराज आहे का असा एक प्रश्न म्हणजे अनेकांना पडलेला होता.
हम्म.
तर त्याच्यामुळं मला म्हणजे आमच्या आमच्या पातळीवर अनालिसिस करताना विचार केला की आता फडणवीसांना जर असा असेल तर मग कोण मंत्री होणार, की आता मुरलीधर मोहोळांना संधी मिळू शकेल का, मग मुरली मोहोळांसाठी शब्द केंद्रात कोण टाकू शकतो, तर स्वाभाविकपणे देवेंद्र फडणवीस टाकू शकतात.
हम्म. बरोबर बरोबर.
मग देवेंद्र फडणवीस टाकू शकतात तर आता त्यांचं वजन राहिलेलं आहे का हा विषय होता. तर मला वाटतं की केंद्रीय नेतृत्वाने फडणवीसांशी चर्चा केल्यानंतरच हे नाव फा शिक्कामोर्तब झालेलं असणार आहे.
शिक्कामोर्तब झाला असेल. हम्म.
ह्याचा अर्थ की फडणवीसांचं महत्त्व आहे, त्यांचं मत लक्षात घेतलं जातं. तर ह्या आता पुढच्या राजकारणात म्हणजे महाराष्ट्राच्या आगामी निवडणुकांमध्ये पण फडणवीसांचं महत्त्व राहील.
हम्म.
पश्चिम महाराष्ट्रात त्यांचा एक महत्त्वाचा कार्यकर्ता एक मोठ्या पदावर गेलेला आहे, त्याच्यामुळे त्यांचं महत्त्व निश्चित आहे ह्याच्यातून दिसतं.
हम्म. आपण जर पाहिलं तर पुणे जिल्ह्यामध्ये आपण प्रामुख्यानं पाहिलं तर भाजप, राष्ट्रवादी आणि मग काँग्रेस वगैरे असं पक्षांचं प्राबल्य दिसून येतं.
हो,
murlidhar mohol यांचं जे खासदार मंत्रिपद आहे तर राष्ट्रवादीला एक प्रकारे एक पाऊल पुढे जाऊन इशारा देण्यासारखा आहे का? त्यांच्यावरती अंकुश ठेवण्यासारखं हे मंत्रिपद उपयोगाला येऊ शकतं का भाजपसाठी?
अजित पवार हे पुण्याचे पालकमंत्री आहेत. त्याच्यापूर्वी चंद्रकांत पाटील हे पालकमंत्री होते.
हम्म.
अजित पवारांचा महायुतीमध्ये समावेश झाल्यानंतर त्यांना त्यांना हे मंत्रिपद द्यावं लागलं, पालकमंत्रीपद.
हम्म.
म्हणजे भाजपची इच्छा नव्हती, कारण की एवढं महत्त्वाचं पद जर अजित पवारांना सहज द्यावं लागत असेल तर, आणि तेही भाजपचे चंद्रकांत पाटील एवढ्या महत्त्वाच्या नेत्याकडनं, तर भाजपसाठी थोडीशी नामुष्की तेव्हा ओढावलेली होती, कार्यकर्ते नाराज झालेले होते.
हम्म. हम्म. हम्म.
आणि आता लोकसभेची निवडणूक झाली, बारामतीमध्ये अजितदादांना यश मिळाले नाही, पालकमंत्री होते.
हम्म.
तर आता भाजपने काहीतरी वेगळा नक्की विचार सुरू केलेला आहे, कारण की भाजपला अख्खा अजित पवारांसाठी अख्खं पुणे मतदार पुणे जिल्हा त्यांना काही रिकामी सोड सोडून देता येणार नाही, कारण की पुणे शहरामधले आठ मतदारसंघ आहेत काय आणि बाहेर जवळपास तेरा मतदारसंघ आहेत.
सोडून देता येणार. बरोबर. हम्म. हम्म.
ह्या तेरा मतदारसंघांमध्ये भाजपला आता त्यांची शक्ती वाढवायची आहे.
हम्म.
अनेक जेवढे जास्तीत जास्त आमदार निवडून येतील तेवढा भाजपचा जास्त फायदा आहे.
हम्म.
अशा स्थितीमध्ये त्यांना भाजपची शक्ती कुठंतरी वाढवणं आवश्यक आवश्यक आहे. अजितदादांना शह देतील का, तर आत्ता आपण हे शक्य नाही, कारण की अजितदादा एक पॉवरफुल नेता, लगेच murlidhar mohol त्यांच्यापेक्षा जास्त काना मागून आले आणि तिखट झाले तर असा विषय होऊ शकणार नाही.
हम्म. हम्म.
पण भाजपला त्यांच्या संघटनात्मक फायद्यासाठी नक्कीच ह्या केंद्रीय मंत्रिपदाचा उपयोग होऊ शकतो असं मला वाटतं.
तुम्ही त्यांचे नगरसेवक असतानाही तुम्ही त्यांची कारकीर्द खूप जवळून पाहिलेली आहे. कशी कार्यपद्धती त्यांची काय?
मुरलीधर मोहोळांची कार्यपद्धती तसे त्यां म्हणजे आता नगरसेवक होते, त्याच्यानंतर स्थायी समितीचे अध्यक्ष झाले, अडीच वर्ष पुण्याचे महापौर होते.
हम्म.
त्यावेळेस त्यांनी एक सगळ्यांना स सोबत घ्यायचा एक प्रयत्न केला. शेवटी कसं एक नव नगरसेवक पदाचा जो असतो ना त्याची दृष्टी पण तेवढीच असते.
हम्म. बरोबर.
आता मंत्रिपद झाल्यानंतर दृष्टी तशी ब्रॉड होत विस्तार विस्तार स्वाभाविक विस्तारावीच लागते काय.
विस्तारेल. बरोबर.
त्याच्यामुळं तेव्हाची कामाची पद्धत आणि आताची कामाची पद्धत ह्यांना त्यात मुरलीधर मोहोळांना त्याच्यात स्वतःमध्ये खूप बदल करावा लागणार आहे.
हम्म. हम्म.
ते आता केवळ माजी महापौर नाहीत किंवा केवळ खासदार नाहीत, तर आता केंद्रीय मंत्रिमंडळात आहेत ते.
हम्म. हम्म.
त्याच्यामुळं त्यांना त्यांची कामाची पद्धती पूर्णपणे बदलावी लागेल.
हम्म.
काय समजा आता त्यांचे कार्यकर्ते म्हणतात की अण्णा छोट्या छोट्या गोष्टीवर नाराज होतात, हे होतात, तर त्यांना आता काही गोष्टींकडे दुर्लक्ष करावं लागेल, काही गोष्टीकडं रिॲक्ट न होता त्यांना हवं ते करून घ्यावं लागेल.
हम्म. हम्म.
आता हे त्यांना मंत्रिपद झाल्यानंतर ते कसं घडून आणतात हे फार म्हणजे उत्सुकताच आहे, कारण की त्यांच्या बरोबरीचे जे कार्यकर्ते आहेत ते आता कुठेतरी खूप मागे राहिलेत आणि म्हणजे त्यांचे सहकारी.
हम्म. हम्म. हम्म.
आणि आता अण्णा केंद्रीय मंत्रिमंडळात म्हणजे खूप खूपच पुढे निघून गेलेला माणूस आहे आता हा.
खूपच दूर गेल. हां.
म्हणजे पुण्यासाठी पण महत्त्वाचं आहे, राज्यासाठी पण महत्त्वाचं आहे, देशासाठी पण काहीतरी करता येणार आहे.
हम्म.
आणि कोणी विचारही नव्हतं केलं की एवढा माणूस फास्ट पुढे जाईल. तर हा बदल जसा झाला, जसं एका काय म्हणतात एका रात्रीत हा झाला बदल असं म्हणू आपण मंत्रिमंडळात पोहोचणं, तसं त्यांना स्वतःच्या स्वभावात किंवा त्यांच्या कार्यपद्धतीत हे बदल करणं आवश्यक आहे.
हम्म.
तशी यंत्रणा पण तशी त्यांच्याकडे उपलब्ध असणारच मंत्री झाल्यानंतर, त्याच्यामुळे ते तसा बदल करतील असं मला दोन्हीची नगरसेवक पदाची तुलना आणि केंद्रीय मंत्रिपदाची तुलना कार्यक्रम असेल तर आता मिळाली संधी त्याला आता म्हणजे त्यांनाही प्रश्न पडला असेल की आता अरे आता काय करायचं आपण.
हम्म. हम्म. पण त्यांना मिळालीच संधी अशी <laughs> आमदार ते आमदारकीसाठी इच्छुक होते कोथरूडमधून, पण आता थेट खासदार झाले, थेट आता केंद्रीय मंत्रीपद आहे.
<laughs> हो, कोथरूडमधनं म्हणजे <laughs> खरं आहे हे. म्हणजे काही महिन्यांपूर्वी जेव्हा कोथरूडच्याच आपल्या माजी आमदार मेधा कुलकर्णी यांना जेव्हा खासदारपदी असंच अनपेक्षितपणे त्याही खासदार झाल्या राज्यसभेच्या, तेव्हा म्हटलं की अरे आता कोथरूडला मंत्रिपद गेलं याचा अर्थ काय, आता कोथरूडमधनं काय भाजपचा उमेदवार असणार नाही लोकसभेचा, कुठंतरी वडगाव शिरीतनं किंवा आणखीन कुठून तरी येईल असं वाटत होतं.
हां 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 राज्यसभेची खासदारकी गेल्यामुळं.
गेल्या हां म्हणजे एक खासदारपद जर कोथरूडमध्ये गेलेला आहे तर दुसरं लगेच लोकसभेचा खासदारचा उमेदवार तिथून कसं काय असेल, सगळंच कोथरूडला द्यायचं का?
हां हो बरोबर
आधीच भाजप अख्ख्या पुणे शहरामध्ये ओरड चालली आहे, ठराविक लोकांना सर्व काही मिळतं, त्याच्यामुळं पण ठीक आहे, तिथं पण त्यांनी केलेल्या कामावर, नेटवर्कवर आणि त्या भाजपच्या अंतर्गत सर्व मुरली मोहोळांचं नाव पुढे आलं, त्यांना संधी मिळाली.
बरोबर बरोबर. हम्म
संधी मिळाली ते खासदार झाले इथपर्यंत सगळ्यांना वाटलं आता एवढंच काहीतरी होईल. हे मंत्रिपद जे मिळणं आहे हे अनपेक्षितपणे मिळालेलं आहे आणि त्याच्यामुळे त्यांचं आता काय त्यांनी कोथरूडच्या आमदारकीचा विषय तर सोडून दिलेलाच आहे, संपलाच आहे विषय तो आता.
हम्म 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 हम्म
हां, पण आता पुण्यातला आमदार कोण झाला पाहिजे, कोथरूडचा आमदार कदाचित कोण झाला पाहिजे. समजा चंद्रकांतदादा म्हणले की आता मी काय कोथरूडची निवडणूक लढवायला इच्छुक नाही, तर जेव्हा कोणी आता जो कोणी असेल उमेदवार तर त्याच्यात मुरलीधर मोहोळांचं मत नक्की निश्चित त्यांचं घेत सेवा घेतलाच जाईल.
हम्म हम्म त्यांचा से घेतल्याशिवाय पुढे जाता येणार ना.
पुणे कोथरूड काय इतर मतदारसंघांमध्ये सुद्धा मुरली मोहोळांचा से हा तर महत्त्वाचा राहणार आहे.
हम्म हम्म. आपण जर पाहिलं की murlidhar mohol यांच्या मागं तरुणांचं एक खूप मोठं संघटन आहे, तुम्ही पाहिलं असेल.
हो,
कुस्ती क्षेत्रात त्यांचं एक मोठं नाव आहे, ओळख आहे चांगली, स्वतः ते पैलवान आहेत, शिवाय संघाचा देखील त्यांना पाठिंबा आहे असं सांगितलं जातं. या सगळ्या संघटनांचा, या सगळ्या पाठिंब्याचा त्यांना आगामी काळात कसा उपयोग होऊ शकतो?
म्हणजे murlidhar mohol आता पुण्यातलं तसं म्हणजे सगळ्यात पक्षातली लोकं त्यांच्याबद्दल चांगलं मत आहे, म्हणजे प्रचाराचा विषय सोडून द्या, प्रचारात टीका टिप्पणी होत असते विरोधी पक्ष, पण सगळ्या पक्षात त्यांचा चांगला कनेक्ट आहे.
हम्म. हम्म, हम्म. हम्म.
त्यांचं मराठा समाजात पण एक चांगलं वर्चस्व आहे.
हम्म.
आता मोठा नेता त्यांच्यात स्वाभाविक त्या समाजाचा पाठिंबा मिळतो.
हम्म, हम्म.
लहानपणापासून ते राष्ट्रीय स्वयंसेवक संघाशी जोडले गेलेले आहेत, कोथरूडसारख्या भागात ते राहत होतात आणि संचलनामध्ये ते सहभागी व्हायचे, तर संघ संघाची पण त्यांना पाठिंबा असणं स्वाभाविक आहे.
हम्म.
आणि शेवटी पुण्याचा खासदार जेव्हा होता तेव्हा संघाची भूमिका महत्त्वाची ठरते, तसं त्या दृष्टीने मतदान झालेले, त्या मतदानातनं जे काही त्यांना लीड मिळालेलं आहे ते बघतो की संघा संघाची पण तशी खुशी त्याबद्दल आहेच आहे.
हम्म, हम्म. हम्म.
तर आता आगामी काळात त्यांना जसं मला वाटतं की आता खूप वर्ष झाले आता म्हणजे पुण्याला नेतृत्व नाही चांगलं, चांगलं नेतृत्व नाही असं बोललं, पुण्याकडं पुण्याचं हक्काचं कोणीच नाही आहे, म्हणजे बाहेरूनच येणार कोणीतरी, म्हणजे पुण्याचं काही करायचं म्हणलं की देवेंद्र फडणवीसांकडे डोळे जाणार, ते येणार विदर्भातनं, चंद्रकांत पाटील कोल्हापूरनं आले, त्याच्यामुळे त्यांना अजूनही लोक म्हणतात की अजून ते कोल्हापूरनं आलेले आहेत.
हम्म. बरोबर बरोबर. हम्म. हम्म.
आता अजितदादा पडले परत बारामतीतले. पुणे शहराचं असं म्हणून कोण होतं कलमाडीनंतर, तर पुणे कलमाडीनंतर पुणे शहराचं असं हक्काचं नेतृत्व पुण्याला मिळालेलं नव्हतं.
बरोबर. हम्म. हम्म.
आता ही संधी मोहोळांना चालून आलेली आहे, संधी नाही तर ही त्यांना सुवर्ण संधी आहे.
सुवर्ण संधी.
म्हणजे पुढचे अनेक वर्ष जर पुण्यावर त्यांना जर एक पुण्याचा नेता म्हणून, पुण्याचा विकास करणारा नेता म्हणून जर करायचं असेल तर त्यांना ही सुवर्ण संधी आहे आणि त्याचा त्यांनी त्या संधीचा पुरेपूर फायदा उठवला पाहिजे असं माझं मत आहे.
बरोबर.
कारण की आता मी बघतोय सुरेश कलमाडी गेल्यानंतर पुण्यात असं काय भव्य दिवस झालं, खरंच काय झालेलं नाही.
बरं बरोबर.
म्हणजे त्यांच्यावर जरी तो भ्रष्टाचाराचा आरोप झालेला असला त्यापूर्वी त्यांनी बरंच काही चांगलं काम केलेलं आहे.
हम्म. हम्म.
आता आपण पुण्यातला कुठलाही मोठा रस्ता घ्या, त्यांनी राष्ट्रकुल स्पर्धा पुण्यात आणली, त्या निमित्तानं पुण्यातले सगळे जे आपण बाणेर रोड घ्या, गणेश खिंड रोड घ्या, आपला सिंहगड रोड घ्या, नगर रोड घ्या, तू सातारा रोड घ्या, हे सगळे जे मोठे रस्ते झाले काय हे कलमाडींच्या काळात झालेले आहेत.
हम्म. बरोबर. हम्म. हम्म. हम्म.
त्यामुळे त्यांचं योगदान कोणाला म्हणजे काय त्यांची वाईट वेळ आली पण हे त्यांचं योगदान नाकारता येणार नाही.
हम्म. हम्म. हम्म.
तसं आता पुण्यासाठी काहीतरी केलं हे कलमाडींनी केलं, तशीच आता संधी मुरली मोहोळांना आहे.
हम्म. हम्म.
पुण्यासाठी वेगळं काहीतरी करण्याची खूप संधी आहे, कारण की कलमाडींचा काळ एक वेगळा होता.
हम्म. हम्म.
आता पुण्याची गरज पूर्ण बदलली आहे तीस वर्षात.
हम्म.
पूर्ण हे तुमचे धोरणं जे आहेत ना ते खूप फास्ट पळते.
हम्म.
सरकारच्या निर्णयांपेक्षा पुण्याची ग्रोथ फास्ट आहे. आणि देवेंद्र फडणवीस अनेकदा म्हणतात की पुणे हे देशाचं ग्रोथ सेंटर आहे.
बरोबर.
मग ह्या ग्रोथ सेंटर करण्यासाठी त्याच वेगाने निर्णय खूप अपेक्षित आहेत.
हम्म.
तर हे मुरली मोहोळांना करावं लागणार आहे, हे त्यांच्या पुढचं खरं आव्हान आहे.
हे सगळं करण्यासाठी एक अपेक्षित असणारा नेता भाजपला भेटलेला आहे, पुण्याला भेटलेला आहे.
भाजपला भेटलेलं आहे, त्यांनी दिल्लीत बसून ती सगळी कामं घडवून आणली पाहिजेत.
हम्म.
म्हणजे पुण्यात पायाभूत सुविधांपासून ते आंतरराष्ट्रीय दर्जाचं विमानतळ उभारण्यापर्यंत, म्हणजे पुण्यामध्ये काल एवढा भयंकर पूरस्थिती निर्माण झाली काय, तर त्याच्यावर हे जर खापर भाजपवरच फोडलं जाते, तर ही स्थिती सुधारण्याची संधी जी आहे ही मोहोळांनाच आहे, दुसरं कोणी सुधारू शकणार नाही.
हम्म. पाऊस झाला. हो हो. हम्म.
कारण की ते आता केंद्रीय मंत्रिमंडळात गेल्यानंतर त्यांच्याकडे ते स्वाभाविक येणार आहे.
हम्म.
तर म्हणजे तुमच्या शहरातल्या रस्त्यांपासून तुमचं शहराचं विमानतळ असो, मेट्रो असो, रोजगार वाढवण्याचा असो, एम I D सीमध्ये नवीन प्रोजेक्ट आणणं असो, ही सगळी जबाबदारी आता मोहोळ यांच्या खांद्यावरून पडलेली आहे.
हम्म. हम्म.
भले त्यांना कुठलंही मंत्रिमंडळ मिळू द्या, कुठलंही खातं मिळू द्या, त्या खात्याचं काम करता करता पुण्याच्या ह्या चौ चौफेर विकासासाठी त्यांना जातीनं लक्ष घालावं लागणार आहे आणि ते त्यांना ते आव्हान पेलावं लागणार आहे.
हम्म.
हे आव्हान पेललं तर अण्णा खूप लंबी रेस का घोडा असेल असं मला वाटतं.
राजकारणात आपण पाहिलं तर कुठलंही पद ज्या वेळेला मिळतं तर त्यावेळेला त्या पदासोबत जबाबदाऱ्याही वाढतात, अपेक्षाही वाढतात. मग आता आता पद तर मिळालेलं आहे, पुणेकरांच्या अपेक्षा काय आहेत मुरली अण्णांकडनं आणि पक्षाच्या काय जबाबदाऱ्या त्यांना पार पाडाव्या लागतील, पक्षाच्या काय अपेक्षा त्यांना पार पाडाव्या लागतील, ही दुहेरी कसरत आहे.
म्हणजे तेच आता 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 दु दुहेरी कसरत आहे म्हणून आता आव्हानं तर निश्चित वाढलेली आहेत. काही जरी झालं पुण्यामध्ये तर स्वाभाविकपणे हे मुरली मोहोळ त्याला जबाबदार असणार आहेत, त्यांना ती जबाबदारी पेलावं लागणार आहे.
हम्म. बरोबर.
ते त्यांनी सकारात्मक बाजूनं बघितलं तर उत्तम आहे. म्हणजे मध्ये ते जेव्हा निवडून आले दोन हजार चार म्हणजे आपला आता चार जून वाजता, तेव्हा त्यांच्याशी बोलताना म्हणले की पुण्यामध्ये काही जरी झालं, खड्डे पडले, पाणी तुंबलं तरी तुम्हाला लोक जबाबदार होतात, सोशल मीडियावर तुमच्याबद्दल राग व्यक्त केला जातो.
हां. हम्म.
ते म्हणले की लोकांकडनं मा माझ्याकडनं खूप अपेक्षा आहेत आणि त्याच्यामुळे ते व्यक्त होतात.
हम्म.
तर ह्या अपेक्षा आहेत का, तर आता ती अपेक्षा पूर्ण करण्याची संधी मुरली मोहोळ यांना आलेली आहे.
हम्म.
म्हणजे पुण्याचं विकास असो, पायाभूत सुविधांकडं गेल्या काही वर्षात खूप दुर्लक्ष होतं आहे, व्यवस्थित कामं केली जात नाही, ती महापालिका स्तरावरची कामं आहेत मुळात, ती करून घेण्याची जबाबदारी पण त्यांचीच आहे.
हम्म.
भले ते जरी खासदाराची कामं जरी वेगळी असली तरी ही त्यांच्या आउट त्या बॉक्सच्या बाहेर आहेत, त्या त्यांच्या कामाच्या कार्यपद्धतीच्या बाहेरचे प्रश्न हे पुणे महापालिकेचे आहेत, त्यांना ती करावे लागणार आहेत.
बरोबर.
दुसरा एक आता म्हणजे पक्षाची अपेक्षा असणार का, तर स्वाब आहे ना, कारण की म्हणून पश्चिम महाराष्ट्रातनं जो पश्चिम महाराष्ट्रात जॉब संघटन वाढवणं, तिथून जास्तीत जास्त आमदार निवडून आणता आले पाहिजेत, याच्यासाठी त्यांना दौरे करावे लागतील, त्यांना फिरावं लागेल, चांगल्या माणसांची निवड करावी लागेल.
पक्षाची जबाबदारी असणं, कारण पश्चिम महाराष्ट्रात संघटन वाढवणं, दारुण पराभव झालाय पश्चिम महाराष्ट्रात.
आता हे त्यांना आणि त्याचं व्यवस्थित रिपोर्टिंग काय, त्यांचे कोण प्रदेशात चंद्रशेखर बावनकुळे असतील किंवा देवेंद्र फडणवीस असतील, त्यांना व्यवस्थित त्याचं रिपोर्टिंग त्यांना ते करावं लागणार आणि त्याच्यातनं रिझल्ट द्यावा लागणार आहे.
हम्म.
तसंच पुणे शहराबद्दलचीही जबाबदारी वाढलेली आहे, कारण की महापालिका निवडणुका झालेल्या नाही आहेत अडीच वर्षापासून.
हम्म.
आता जेव्हा निवडणुका होतील तेव्हा पुन्हा एकदा भाजपची सत्ता आणणं हे त्यांच्या पुढचं मुख्य आव्हान राहणार आहे.
बरं.
आणि हे कारण की ते पुण्याचे नेतृत्व आहे. आता जेव्हा आता आठ विधानसभा मतदारसंघ आहेत, त्यातले आता भाजपचे आपण पाहिलं तर एक पाच आमदार आहेत, तर त्या पाच आमदारातनं ती संख्या कशी वाढेल ह्याची पण जबाबदारी स्वाभाविकपणे त्यांच्यावर येणार आहे.
हम्म. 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 हम्म.
आत्ताच्या निकालामध्ये आपण पाहतोय की कॅन्टोन्मेंट आणि शिवाजी मतदार शिवाजीनगर मतदारसंघ हे दोन विधानसभा मतदारसंघ भाजपसाठी डेंजर झोन आहेत, तर तिथल्या जर आमदार गेले तर त्यांची लगेच संख्या येणार तीनवर येणार आहे.
हम्म. हम्म. बरोबर.
तर हे त्यांना टाळावं लागणार आहे. हेच आता नवीन तिथं जे म्हणजे तिथले विद्यमान आमदार आहेत त्यांना बूस्ट करावं लागणार आहे, त्यांना निवडून आणण्याची पण जबाबदारी मुरली मोहोळ यांच्यावर येणार आहे, हे मात्र निश्चित आहे.
धन्यवाद, आपण खूप वेळ दिला. तर हे होते ब्रिजमोहन पाटील. त्यांनी murlidhar mohol यांची आगामी का कारकीर्द कशी असेल, आगामी काळातले त्यांच्यासमोरची आव्हानं कशी असतील याबद्दल त्यांनी सखोल विश्लेषण केलं आहे. तुर्तास इथंच थांबूयात. धन्यवाद.